Hi, welcome back to my channel. तर आपण आज जाणार आहोत satara जिल्ह्यामध्ये फेमस असलेले असे kaaspathar. मॉर्निंगला आम्ही लवकर जाण्यासाठी निघालो. नंतर वाटेमध्ये जात असताना हॉटेल सोहमराज येथे नाश्ता करून आम्ही पुढे निघालो. एकेकाळची मराठा साम्राज्याची राजधानी म्हणून साताराचा अभिमान आजही वाढतो. महाराष्ट्रातील satara शहरापासून अगदी पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेले हे kaaspathar. कास पठारच्या खालीच satara वन विभागातर्फे त्यांनी बाण करून प्रत्येक गेट क्रमांक कुठं आहे, पार्किंग वगैरे कुठं आहे हे त्यांनी चांगल्या प्रकारे सांगितलं आहे. तुम्ही ते बघू शकता. टर्न लेफ्ट साईडला गाडी पार्किंग आहे. तिथून त्यांनी त्यांची ट्रॅव्हल्स येते आणि तिथून आपल्याला वरती नेले जाते. पार्किंगपासून कास पठारावर जाण्यासाठी अंतर दोन किलोमीटर आहे. आम्ही एन्जॉयमेंट म्हणून ट्रेकिंग करत वरती गेलो. आम्ही वरती चालत जात असताना असंच टाइमपास म्हणून एक मिस्टरांसोबत मी व्हिडिओ बनवला. कास पठारावर वरती पोचल्यानंतर आपले सहर्ष स्वागत आहे असे छान पोस्टर लावले होते. मिस्टर तिथे तिकीट काढण्यासाठी गेले होते. मी तोपर्यंत साईडने असणारे फुलांचे इमेज क्लिक केले. आम्ही तिथे जाऊनच तिकीट काढले. पर पर्सन दीडशे रुपये असे तिकीट होते. बघा तर कशी किती छान अशी फुले उमलायला सुरुवात झाली आहे.
हाय, आम्ही आलो आहे कास पठारवरती. अ, तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. चला आपण पाहूया वेगळ्या प्रकारची फुले.
kaaspathar हे फ्लॉवर व्हॅली म्हणून प्रसिद्ध आहे. दोन हजार बारामध्ये युनेस्को सेंट पीटर्सबर्ग येथे आयोजित केलेल्या वारसा दरम्यान कास पठाराची जागतिक नैसर्गिक वारसा स्थळ म्हणून घोषणा केली गेलेली आहे. कास पुष्प पठार हे satara शहरापासून पंचवीस किलोमीटरवर आहे. समुद्री सपाटीपासून दोनशे मीटर उंचीवर असलेले हे पठार सुमारे दहा चौरस किलोमीटर क्षेत्रात विस्तारले आहे. या पठारावर ऑगस्ट ते ऑक्टोबर या कालावधीत फुले येतात. सतत बदलणारे हवामान यामुळे फुले आकाराने लहान मोठी अशी असतात. बघा किती छान अशी फुले दिसत आहेत.
ही छोटी छोटी लहान फुले यांना धनगरी फेटा म्हणून ओळखले जाते. आपण बघू शकता किती छान लहान लहान अशी फुले आहेत. याला आपण निसर्गाचे देणगीच असे म्हणू शकतो. तुम्ही जर कास पठारावर येणार असाल तर ऑफलाईन किंवा ऑनलाईनही तुम्ही तिकीट बुक करू शकता. आम्हाला इथे कास पठारावर वरती येण्यासाठी खूप टाईम लागला, कारण संडे असल्यामुळं गर्दी खूपच होती. दुपारनंतर क्लायमेट खूपच छान असे झाले होते. आणि गेट क्रमांक दोनमध्ये गेलो होतो. टोटल चार गेट आहेत. ही मंजिरी नावाची जांभळी फुले आहेत. तुम्ही आसपास बघू शकता किती छान असे वातावरण झाले आहे. दुपारनंतर जरा ऊन पडल्यामुळे फोटो हे खूपच छान येत होते. फोटो आणि व्हिडिओ खूप काढले. कास पठारावरती तुम्हीही नक्की या, पण तुम्ही संडेला येऊ नका, कारण गर्दी खूपच असते. त्यामुळे तुम्ही संडे सोडून कधी पण येऊ शकता. धनगरी फेटा आणि सीतेची आसवे ही फुले वाऱ्याच्या हवेबरोबर हलत आहेत. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता की एक लहान मुलगी जी माझ्या फ्रेंडची मुलगी आहे, ती पाऊस नव्हता तरी पण मला छत्री हवी आहे म्हणून हट्ट करून छत्री घेऊन आली. संध्याकाळनंतर क्लायमेट पूर्णपणे चेंज झाले. असे वाटत होते की जणू तिथेच राहावे की काय, इतका छान असे धुके पडल्यागत क्लायमेट झाले होते. बघा, ही गर्दीच गर्दी आहे. तुम्ही क्लायमेट पण बघू शकताय किती छान असं झालं आहे. पूर्ण सगळीकडे धुके पडलेले आहेत. आम्ही निवांत एका ठिकाणी बसून थोडा धुके कसे पडलेले त्याचा आनंद घेतला.
आज संडे असल्यामुळे खूपच गर्दी आहे. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे. तरी तुम्ही येत असाल तर संडे सोडून नक्कीच भेट द्या.
या पठारावरती अ, सोनकी पिवळी फुले, मंजिरी जांभळी फुले, गुलाबी तेरडा, सीतेचे आसवे असे आठशे पेक्षा जास्त प्रजाती आहेत. तसेच टोपली, कारवी यामध्ये अनेक वनस्पती या औषधी असल्याचे आढळले आहे. आम्ही फक्त गेट नंबर दोन मध्येच गेलो होतो. आम्हाला खूप लेट झाल्यामुळे आम्ही पुढच्या गेटला जाऊ शकलो नाही. तुम्ही जरी कास पठारावर येणार असाल तर प्रथम तुम्ही गेट नंबर तीन मध्येच कुमुदिनी तळे बघून या, मग नंतर तुम्ही गेट नंबर दोन मध्ये जाऊ शकता. हे कुमुदिनी तळे बघायला खूपच सुंदर असे आहे आणि फोटो पण खूप छान असे येतात. गेट क्रमांक तीन मध्ये जात असतानाच बाहेरच्या साईडला एक मोठा कास पठाराचा मॅप लावला आहे. तिथे कास पठारचे पॉइंट आणि परिसर दर्शन यांचा उल्लेख केला आहे. तसेच बाहेरच्या साईडला त्यांनी पोस्टरही लावले आहेत. प्रत्येक प्रत्येक फुलांची नावे त्यांनी त्याच्यामध्ये नोट डाऊन केलेली आहेत आणि ही फुले कोणत्या कालावधीमध्ये उमलतात याची पूर्ण इन्फॉर्मेशन त्यांनी त्याच्यामध्ये नोट डाऊन करून ठेवलेली आहे. गेट क्रमांक दोन मधून बाहेर आल्यानंतर निसर्गरम्य कास पठारचे होर्डिंग लावलेले आहे.
हॅलो, हाय. आम्ही कास पठारमध्ये खूप एन्जॉय केला. तुम्ही पण या. आज खूपच गर्दी होती. Bye bye.
सर्वांनाच खूपच भूक लागली होती, त्यासाठी आधी फोटो करण्यासाठी आम्ही साताऱ्यामध्ये आलो आणि हॉटेल अमर येथे व्हेज भाजी आली आणि त्याच्यावर आम्ही सर्वांनी ताव मारला. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.